हाय, आज आपण घेतलेला आहे कोळंबीचा रस्सा करायला. तर हे बघा, ही कोळंबी आहे. तर मी एवढीच कोळंबी सगळी साफ करून घेतलेली आहे आणि साफ करून त्याच्या आतमधल्या जे शिरा बिरा असतात ना, ते सगळं साफ करून घेतलं आहे. त्यासाठी मला जेमतेम अर्धा एक तास गेलेला आहे. एवढी कोळंबी साफ करून घेतली आणि त्या कालवणासाठी आता मला मसाला करायचा आहे. त्या मसाल्यासाठी लागणारं साहित्य, मी कांदा भाजून घेतलेला आहे, लसूण घेतला आहे भाजून, इथे खोबरं भाजलेलं आहे आणि त्यासाठी आलं आणि कोथिंबीर. आता या सगळ्या गोष्टींची मी पहिला मसाला करून घेणार आहे, सगळ्यांची पेस्ट करून घेणार आहे. काय काय घेणार आहे त्याच्यात? लसूण, कांदा, खोबरं, आलं जरासं आणि कोथिंबीर. एवढा मसाला करून घेणार आहे मी आधी सगळा ह्याचा. हा बघितलं, आपला झाला मसाला तयार. आपला मसाला हिरवा वाटण, त्याच्यात कांदा, लसूण, खोबरं, आलं, कोथिंबीर सगळं टाकलेलं आहे. आणि ह्याच्यामध्ये ते खोबरं जरा साईडला जास्त झालं होतं ना, ते वेगळं घेऊन मी त्यात जरासं टोमॅटो टाकला आणि टोमॅटो अर्धा टाकून त्याची अजून परत त्याची पेस्ट करून घेतली. आणि फोडणीला आता कापून ठेवलेला आहे बारीक कांदा आणि टोमॅटो. आणि आता फोडणी कशी देते ती बघा. हे बघा, आता त्यात टाकलेलं आहे मी कांदा आणि टोमॅटो. आता ते व्यवस्थित लाल परतून घेणार आहे. आणि इकडे एका साईडला मी घेतलं आहे कांदा लसूण मसाला, मिरची पावडर, हा मटण मसाला घेतला आहे, हे मीठ घेतलं आहे, कुठे गेलं हे मीठ घेतले आणि हळद घेतले थोडीशी. आणि आता हे सगळं आपल्याला कांदा टोमॅटो परतून झाल्यावर हे सगळे मसाले एकदम त्यात टाकायचे. ते मसाले झाल्यानंतर हा कुटलेला मसाला टाकायचा आहे. झाला, टाकला हा मसाला पण चांगला परतून घेते आणि थोडं थोडं ह्याच्यात पाणी टाकते. सगळं थोडं थोडं करून मी एवढं असं पाणी टाकलेलं आहे, गरम करून करून सोडले त्यात पाणी मी टोपावरती जरासं. आणि आता हे कालवणाला चांगला कड आला ना, पाच मिनटं चांगलं उकळून देणार आहे, पाच सात मिनटं. आणि मग ही कोळंबी त्याच्यात टाकून देणार आहे. बघा, पाच सात मिनटं कालवण उकळल्यानंतर आता मी त्याच्यामध्ये कोळंबी सोडलेली आहे. आता चांगली कोळंबी शिजवून घेते मस्तपैकी आणि मग नंतर तुम्हाला दाखवते कालवण कसं झालं आहे. मस्त कड बघा किती मस्त आलेलं आहे, भारी मस्त कालवणाला उकळी आली मस्त. आता कोळंबी शिजवून घेणार आहे आणि गॅस बंद करून घेईन. मग थोडंसं दहा दहा पाच दहा मिनटं तरी थोडं शिजवून घेते कालवण चांगली कोळंबी शिजायसाठी. उकळ हे घेते उकळी घालून. चालेल, तर मग झाला या कोळंबीचा आपला रस्सा. तुम्ही पण एकदा ट्राय करून बघा, पटकन होतं, जास्त साहित्य लागत नाही आहे, घरच्या साहित्यात पटकन होऊन जाते, कमी साहित्यात करून बघा एकदा. चला बाय.